सिंड्रोमच्या संदर्भात आपण काही आढावा घेतलेला आहे का? बावीस वरनं एकोणसाठ.
त्यामध्ये आत्ता आढावा घेतलेला आहे. काल माझी आढावा बैठक ह्याची चाललेली आहे, कशाची डिपार्टमेंट वाईज, त्या डिपार्टमेंट वाईज त्याच्यामध्ये पण चर्चा झाली. हा संसर्गजन्य रोग नाहीये. मी डॉक्टर लोकांना पण सांगितलं, सी एसला म्हणजे सिव्हिल सर्जनला पण सांगितलंय आणि आत्ता आम्ही कलेक्टर, सी ओ आणि बाकीचे पण सगळे आम्ही अधिकारी होतो, तिथं पण चर्चा झाली. त्याच्या संदर्भामध्ये काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे. त्याच्यावर बरीच वेगवेगळ्या प्रकारची चर्चा पण होती, अफवा पण होती. मी म्हणलं की बाबा तुझी एक प्रेस नोट काढा आणि ती प्रेस नोट प्रेसला पण विनंती करा, इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंटला, आणि ती प्रेस नोट त्या ठिकाणी द्या. म्हणजे एक घबराटीचं वातावरण आपल्याला नागरिकांच्या मध्ये पाहायला मिळतं, ते घबराटीचं वातावरण राहणार नाही. एक गोष्ट खरी आहे, संख्या तेहतीस चौतीस होती, ती आता जवळपास फिफ्टी नाईन पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि बहुतेक जण पुण्यातच वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहेत.
दादा, तुमच्याच महायुतीतील एक मंत्री आहेत नितेश राणे, अभिनेता सैफ अली खानवर जो हल्ला झाला त्याबाबत त्यांनी संशय व्यक्त केलाय की नक्की हल्ला झालाय की ऍक्टिंग करताय?
का मी तुम्हाला पत्रकार मित्रांनो मागे एक सांगितलेलं आहे की मी तुमच्याशी बोलताना राज्याचा आता उपमुख्यमंत्री म्हणून, एक पालकमंत्री जिल्ह्याचा म्हणून बोलतो. तुम्ही असं वेगवेगळ्या व्यक्तींनी कुठं स्टेटमेंट केलेलं असेल तर खरं कालच ते माझ्या जवळ बंदरे आणि दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्याचा आढावाच्या करता आलेले होते. मला ह्याच्याबद्दल काही माहिती नाही. मी त्यांना विचारीन. आता प्रत्येकाला तुम्ही अनेक पत्रकार आहात, एखाद्या पत्रकाराच्या मनात वेगळं काही आलं ते तो त्याचा म्हण त्यांनी जर काही त्यांच्या मनात असेल तर त्या डिपार्टमेंटला सांगावं. मी पण डिपार्टमेंटला फार तर सांगेल की असं कोणाच्या मनामध्ये शंका कुशंका असेल, वास्तविक ती व्यक्ती सापडलेली आहे, ती व्यक्ती बांगलादेशमधून आलेली होती, ती एका मुंबईच्या बद्दल आकर्षण बहुतेक सगळ्यांना असतं, आजूबाजूच्या देशातल्या पण काही लोकांना ते आहे आणि त्या निमित्तानं ते आलेले होते. परंतु मुंबई एकंदरीत बघितल्यानंतर त्याला परत त्याच्या बांगलादेशला जायचं होतं म्हणून त्याला पन्नास हजाराची गरज होती, पण मागताना त्यांनी एक कोटी मागितले. हे सगळं मीडियाच्या पुढं आमच्या पोलीस खात्याने सांगितलेलं आहे आणि जे काही आतापर्यंतची माहिती आहे त्यामध्ये अजून तरी तसा क्लू मिळालेला नाहीये. कदाचित काल सैफ त्यांच्या घरी स्वतःच्या जात असताना त्यांची तब्येत किंवा त्यांचं एकंदरीत जे काही कपडे वगैरे होते ते बघितल्यानंतर बाबा यांच्यावर काही दिवसापूर्वी असा हल्ला झाला, त्यांची मुळातच तब्येत पण चांगली आहे आणि जे घडलंय ते घडलंयच ना. कारण नंतर त्यांनी आमच्या डिपार्टमेंटनी पहाटे त्याला तिथं घेऊन गेले होते. तू कुठल्या बाजूने वर गेला, कसा गेला, कुठला जिना वापरला, कुठल्या डकमधनं आतमध्ये शिरला, तिथं शिरत असताना तो घर कुणाचं आहे तुला काही माहिती होता का? तर तो म्हणला मी अजिबात ह्या कुठल्याही गोष्टी मला माहिती नव्हत्या.
मला एवढंच माहिती होतं, ह्या सगळ्या भागामध्ये एक श्रीमंत वर्ग राहतो, अनेक ऍक्टर, ऍक्ट्रेस, निर्माता, त्याच्यामध्ये दिग्दर्शक, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक तिथं राहतात. अशा पद्धतीनं तो गेलेला होता. त्याच्यामुळं मला हे तुम्ही विचारल्यानंतरच कळलं, मला काही माहिती नाही. माझ्या आता पुढच्या मिटिंग असल्यामुळे मी निघतो.
दादा, लालपरी ज्या लाल लालपरी एसटीची जी भाडेवाढ होणार आहे,
दादा, या सगळ्या या सगळ्या या सगळ्या मुद्द्यामुळे बांगलादेशी बांगलादेशी
नाही, थांबा ना, एक एक
राज्यातल्या
या सगळ्या मुद्द्यामुळे.
अरे थांब ना बाबा, आता हे लालपरी करतोय तो बांगलादेश करतोय, एक विचार
लालपरीची भाडेवाढ होणार आहे त्याच्याबद्दल जो विचार झाला तर तिकीट दर कसे महागणार आहेत?
नाही. एक आता अजून आमच्या पुढं तसा प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही, परंतु एक गोष्ट खरी आहे, लालपरी म्हणू नको, आपलं एस टी म्हण, कशाला लालपरी तांबडी परी म्हणतो.
आणि
त्या एस टीच्या बसेसच्या आपल्या महामंडळाच्या आहेत, त्यामध्ये आम्ही प्रताप सरनाईक असतील, देवेंद्रजी असतील, एकनाथराव असतील, आम्ही सगळ्यांनी चांगल्या बसेस पुरवण्याच्या संदर्भामध्ये पहिलं आपल्याला कटाक्षाने प्रयत्न करावा लागेल. जर उद्याच्याला काही भाडेवाढ करायची म्हटलं आणि बसेस जर खराब असतील तर लोक म्हणतील बसेस खराब आहेत आणि कशाची भाडेवाढ करताय. तर आम्ही चर्चा करू आणि त्याच्यातनं योग्य मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
दादा, गुइलेन बारे व्हायरस जो आहे, सिंड्रोम जो आहे, तो दूषित पाण्यामुळे पसरतोय असं पीएमसीला संशय आहे. आणि नांदेड किंवा किरकिटवाडी या सगळ्या परिसरात एका विहिरीतलं पाणी जातं आणि ती विहीर दूषित असल्याचं सांगितलंय.
ह्यामध्ये ताई आपण सांगितलंय तसं ज्या ज्या गोष्टी वेगवेगळ्या, एखादा नवीन गोष्ट आली, करोनाच्या काळात पण करोना आल्यानंतर प्रत्येक जण आपापल्या परीनं सांगायला लागला, रेमडेसिवीर घ्या, अमकं करा, तमकं करा, बऱ्याच गोष्टी सांगितल्या. नंतर सिद्ध झालं की या सगळ्या चुकीच्या होत्या, वेगळं काही करायला पाहिजे होतं. वॅक्सिन निघाल्यानंतर नाही का ह्या गोष्टी आल्या. तसं ह्याही संदर्भामध्ये हा एक नवीन आजार आलेला आहे, त्याबद्दल प्रत्येक जण आपापल्या परीने सांगते. पण काल आढावा घेत असताना संबंधित खात्याचे मंत्री प्रकाश आंबेडकर साहेब पण माझ्याबरोबर होते, सचिव महोदय पण होते. त्या सगळ्यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही आणि त्याची खबरदारी आपण घेतोय, लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करतोय. लोकांनी कुठलंही पाणी पिताना काही इकडनंच आल्यानंतर असं प्यायला पाहिजे असं नाही, उकळून पाणी प्यायलं तर बरेच आजार होण्याचा गोष्टी थांबतात.
दादा, विशाळगडावर तुम्ही मागे गेला होता, आता हिंदुत्ववादी संघटना.